नमस्कार मित्रांनो, Exam Point या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग बघूया रेल्वे भरतीविषयीचे काही प्रश्न. तर आज सायन्स विषयातील चॅप्टर नंबर 4 ह्युमन बॉडी म्हणजेच माणसाची शरीररचना याविषयीचे काही प्रश्न आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न, मानवी शरीररचना म्हणजे काय? तर बघा, आपल्या मानवाची शरीररचना यामध्ये आपल्या शरीरातील अवयव, आंतरअवयव तसेच बाह्य अवयव हे असतात. आंतरअवयव म्हणजे आंतर इंद्रिय, जसे की ब्रेन आहे, हार्ट आहे, लंग्ज आहे, डायजेस्टिव्ह सिस्टम आहे, सर्क्युलेटरी सिस्टम आहे. ह्या सगळ्या आपल्या बॉडीचे इंटरनल स्ट्रक्चर आपण त्याला म्हणू. आणि तसंच एक्सटर्नल बॉडी ऑर्गन्ससुद्धा आहे, जसे की आपले आईज, नोज, हँड्स आहे ना, हात, पाय, नाक, डोळे. तर ही सगळे अवयव मिळून आपलं शरीर बनत असते. आणि याची रचना हे कशामध्ये अभ्यासतात? तर बघा, पर्याय क्रमांक अ, मानवी शरीररचना म्हणजे शरीराच्या अवयवांचा किंवा कार्यांचा अभ्यास. ब, मानवी शरीररचना म्हणजे मानवी शरीराच्या संरचनेचा अभ्यास. क, मानवी शरीररचना म्हणजे जीवाणू आणि विषाणूंचा अभ्यास. ड, मानवी शरीररचना म्हणजे रोग आणि त्यांच्या कारणाचा अभ्यास. तर बघा, बरोबर उत्तर आहे मानवी शरीररचना म्हणजे मानवी शरीराच्या संरचनेचा अभ्यास. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, प्रौढ मानवी सांगाड्यात किती हाडे असतात? बघा, मानवाच्या सांगाड्यामध्ये हाडं असतात आणि हाडे म्हणजेच बोन्स, आणि या बोन्स मिळून आपली पूर्ण बॉडी बनलेली असते. त्याला स्केलेटन सिस्टमसुद्धा आपण म्हणतो. तर टोटल आपल्या शरीरामध्ये किती हाडे आहेत? तर यामध्ये पर्याय अ आहे 205, ब 207, क 209 आणि ड 206. तर प्रौढ मानवी सांगाड्यात टोटल 206 हाडे असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, मानवी मेंदूच्या संरक्षणासाठी मानवी सांगाड्याच्या खालीलपैकी कोणता भाग शिरस्त्राण बनवतो? तर बघा, आपला मानवी मेंदू जो आहे हा मेंदू अतिशय नाजूक असतो, सॉफ्ट असतो आणि त्याला एक संरक्षक कवर जी आहे ती असते आणि तो सांगाडा म्हणजे हाडांनी बनलेला असतो. तर त्यामध्ये कुठले हाडांचा उपयोग केला जातो? तर बघा, अ कपाळ, ब लौकिक हाड, क हाईड, ड हाताने बांधता येणारा. तर बरोबर उत्तर आहे कपाळ. कपाळाच्या खाली म्हणजे आतमध्ये आपला ब्रेन झाकलेला असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, मानवी घोट्याला किती हाडे असतात? बघा, मानवी घोट्याला किती हाडे असतात? तर पर्याय क्रमांक अ आहे 7, ब 6, क 9, ड 8. तर मानवी घोट्याला टोटल 7 हाडे असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, मानवांमध्ये लांब हाडांच्या सांध्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची कुर्चा असते? तर बघा, तंतुमय, हायलाईन, लवचिक किंवा कॅल्शिफाईड. तर बरोबर उत्तर आहे हायलाईन. मानवांच्या लांब हाडाच्या सांध्यामध्ये हायलाईन या प्रकारची कुर्चा असते. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या मानवी अस्थिबंधनाला बिगेलोचा वाय आकाराचा अस्थिबंधन म्हणतात? बघा, तर ग्लेनॉइडल लॅब्रम, इस्किओकॅप्सुलर, इलिओफेमोरल अस्थिबंधन आणि प्युबोकॅप्सुलर. तर ह्याची नावं थोडे कठीण आहे, त्यामुळे तुम्हाला हे व्यवस्थित वाचावे लागतील. त्यानंतर आहे बरोबर उत्तर इलिओफेमोरल अस्थिबंधन. हा मानवी अस्थिबंधनाला बिगेलोचा वाय आकाराचा अस्थिबंधन असे सुद्धा म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्या रचना मानवांमध्ये रक्त एका दिशेने वाहत ठेवतात? बघा, रक्त वाहून नेण्याचे कार्य ह्या व्हेन्स करत असतात आपल्या शरीरामध्ये, तर ते एकाच दिशेने वाहून नेण्यासाठी कोणत्या रचना असतात? तर यामध्ये आहे ब्रोन्क्युओल, न्यूरॉन, सेप्टम किंवा व्हॉल्व. तर बरोबर उत्तर आहे व्हॉल्व. व्हॉल्व ह्या आपल्या हार्टमध्ये प्रेझेंट असतात, आपल्या हृदयामध्ये त्यांचं काम असते ब्लड वाहून नेणे किंवा रक्त वाहून नेणे, किंवा रक्त आल्यानंतर त्यांचं जे व्हॉल्व असतो तो लबडब करत असतो, त्यामुळेच आपल्या हृदयाच्या जे काही ठोके आहेत ते आपल्याला ऐकायला येतात. त्यानंतरचा प्रश्न आहे 8, मानवी सांगाड्याच्या अवशेषीय हाडाचा भाग खालीलपैकी कोणता आहे? अवशेषीय हाड बघा, कपाट, कोक्सिक्स, गर्भाशय ग्रीवा किंवा क्लॅव्हिकल. तर बरोबर उत्तर आहे कोक्सिक्स. हा मानवी सांगाड्याचा एक अवशेषीय हाडाचा भाग मानला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते क्लिनिकल लक्षण हाताच्या हाडाच्या इस्केमियाचे संकेत देते? कॉर्पेल टनेल सिंड्रोम, आशीर्वादाचा हात, उलनार पंजा, होल्कमनचा आकुंचन. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे होल्कमनचा आकुंचन हा क्लिनिकल लक्षण हाताच्या हाडाच्या इस्केमियाचे संकेत देत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, मानवी मज्जासंस्थेचे संरचनात्मक आणि कार्यात्मक एकक खालीलपैकी कोणते? बघा, मज्जासंस्थेचे संरचनात्मक आणि कार्यात्मक एकक, तर पर्याय अ आहे मेंदू, ॲक्सॉन, डेंड्रॉन आणि न्यूरॉन. तर बरोबर उत्तर आहे न्यूरॉन्स. मज्जासंस्थेचे संरचनात्मक कार्य करण्याचे एकक हे न्यूरॉन्स असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, मानवी मेंदूमध्ये कॉर्पस कॅलोसम कशाला जोडतात? तर यामध्ये पर्याय अ आहे 2 ऑप्टिक लोब, ब हाडे आणि स्नायू, क 2 सेरेब्रल गोलार्ध आणि ड पिट्युटरी ग्रंथीचे 2 लोब. तर बरोबर उत्तर आहे 2 सेरेब्रल गोलार्ध हे मानवी मेंदूमध्ये कॉर्पस कॅलोसम जोडण्याचे काम करत असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, मानवी मेंदूच्या खालीलपैकी कोणत्या भागात श्वासोच्छवास नियंत्रित करण्यासाठी केंद्र असते? तर मानवी मेंदूच्या खालीलपैकी कोणत्या भागात श्वासोच्छवास नियंत्रित करण्यासाठी केंद्र असते? तर पर्याय क्रमांक अ आहे मेंडुला ॲब्लॉन्गटा, ब डायन्सेफॅलॉन, क सेरेब्रम आणि ड सेरेबेलम. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे मेंडुला ॲब्लॉन्गटा हा आपल्या मेंदूमध्ये एक श्वासोच्छवास नियंत्रित करण्यासाठी केंद्रक म्हणून वापरला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, माणसामध्ये पाठीच्या मज्जातंतूच्या किती जोड्या आढळतात? बघा, पाठीच्या मज्जातंतूच्या किती जोड्या आहे, पाठीचे आपण त्याला बॅकबोनसुद्धा म्हणू शकतो. तर यामध्ये पर्याय क्रमांक अ आहे 33 म्हणजे 33, ब आहे 31, क 13 आणि ड 12. तर टोटल ह्या 31 जोड्या असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, मानवी जिभेच्या बाजूच्या बाजूला खालीलपैकी कोणती चवकळी असते? बघा, मानवी जिभेच्या बाजूच्या बाजूला खालीलपैकी कोणती चवकळी असते? तर यामध्ये आहे कडू, ब खारट, क आंबट आणि ड गोड. तुम्हाला माहिती असेल, आपली जीभ आपल्याला सगळ्या प्रकारची टेस्ट म्हणजे चव जाणीव करून देत असते. आपण कुठलंही अन्न खाल्लं तर आपल्याला कोणतं अन्न खारट आहे किंवा कडू आहे किंवा आंबट आहे ह्या सगळ्या गोष्टी सांगणारी ही आपली जीभच आहे. म्हणून बघा, तर त्याच्या खाली जे काही स्राव निघत असतो तिथं आपल्याला समजतं की याची टेस्ट कुठली आहे. तर बरोबर उत्तर आहे आंबट. म्हणजे मानवाच्या जिभेच्या बाजूच्या खाली जो काही एक काय म्हणू आपण अवयव जो आहे तो आपल्याला टेस्ट सांगण्यासाठी उपयुक्त असतो, तर तो आपल्याला आंबट चव सांगत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अवयव मानवांमध्ये संतुलित करणारा आहे? बघा, अ कर्णपटल, वेस्टिब्युलर प्रदेश, कोक्लिया आणि कॉर्टीचे अवयव. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे वेस्टिब्युलर प्रदेश हा आपल्या अवयवांमध्ये अवयव हे संतुलित करणारा एक घटक आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संप्रेरक पोटातून HCl स्राव करण्यास मदत करतो? बघा, आपल्या पोटामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं, जे की आपल्या पोटामध्ये जेही अन्न आपण खातो त्याला डायजेस्ट करण्यासाठी किंवा आपले जे बॅक्टेरियाज असतात ते बॅक्टेरिया आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात त्यांना मारण्यासाठी हा हायड्रोक्लोरिक ॲसिड आपल्या पोटामध्ये स्टमकमध्ये आपल्याला हेल्प करत असतो. तर हा आपल्या पोटातून स्राव करण्यासाठी मदत करतो. जसा त्याला कोण मदत करतं तर गॅस्ट्रिन, सेक्रेटिन, पेप्सिन आणि रेनिन. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे गॅस्ट्रिन. गॅस्ट्रिन हा आपल्या पोटामध्ये जो काही ज्यूस असतो तो HClला स्राव होण्यासाठी मदत करत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वादुपिंडातील खालीलपैकी कोणत्या पेशी इन्सुलिन बनवतात? बघा, इन्सुलिनचा उपयोग तुम्हाला माहिती असायला पाहिजे. इन्सुलिन हे आपल्या शरीरातील एक्सेस शुगर म्हणजे एक्स्ट्राची शुगर जाळण्यासाठी मदत करत असतात. ज्याच्या बॉडीमध्ये इन्सुलिन कमी झाले त्यांच्या बॉडीमध्ये शुगर जास्त वाढण्याची शक्यता असते. मग इन्सुलिन हे आपल्या बॉडीमध्ये प्रमाणित असायलाच पाहिजे. तर यामध्ये पर्याय अ आहे उपकला पेशी, यकृताच्या पेशी, जंतुपेशी आणि आयलेट पेशी. तर बघा, स्वादुपिंडातील इन्सुलिन ज्या पेशी बनवतात त्यांना आयलेट पेशी असे म्हणतात. त्यानंतर आहे मानवी प्लेसेंटा पासून तयार होतो. बघा, ॲम्निऑन, त्यानंतर आहे कोरिऑन, त्यानंतर आहे ॲलाटोइस आणि कोरिऑन आणि ड एलॉन्टॉइस. तर बरोबर उत्तर आहे कोरिऑन. ह्या मानवी प्लेसेंटा कोरिऑनपासून तयार होत असतो. बघा, प्रश्न क्रमांक 20, मानवी हृदय कशापासून बनलेले आहे? तर ऊतींपासून, स्नायूपासून, त्वचेपासून की हाडापासून? तर मानवी हृदय हे स्नायूंपासून बनलेले आहे. धन्यवाद मित्रांनो.